दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
आज संदीपभाई माली यांचा छोटा हरण्या आणि मला वाटतं अविनाश शेठ पवार यांचा शॉटगन वरदान अशी गाडी पळाली. खूप छान गाडी झाली. आज गाडीचा गुलाल झालेला आहे. आज मुंबई बिंजोरला हरण्याचा खूप मोठं नाव होतंय. आज बघा तुम्ही मागं मला मुलाखत दिली होती, भाईच्या दावणीला आमचा हरण्या आलाय, आमचं नशीब आहे. आजच्या गुलालाविषयी काय बोलाल?
आजचा वेळ गुलाल म्हणजे आमच्यासाठी म्हणजे प्रत्येक आज आज आमचा गुलाल पलटत नाही.
पडलाच नाही गुलाल. या आठवलं
आम्हाला लय म्हणजे सुवर्ण क्षण आहे की जसं जसं गुलाल मी उरला तसं तसं अंतरांना बैल बी पळू राहिला आमचा. बैलांना सगळी पाटी गिटी मस्त मापून घेतली आता.
आणि मला वाटतं मुंबई बिंजोरला पहिली गाडी झाली होती हरण्याची, इताड्याच्या मैदानाला भिवंडीच्या अर्जुन सोबत पळाला होता.
हो.
समोर पण गाडी खूप मोठी होती, पण त्यावेळेला हरण्याने जो पल दाखवला ना तोच पल आतापर्यंत आहे.
आतापर्यंत थोडा वाढला.
हा, तोच पळ आतापर्यंत आहे. कारण की आता थोडा वाढला आहे का, जसं जसं पळतोय ना बैल तसं तसं पाटी बी मापून घेतोय. कारण की आमच्या तिकडं 300 फूट पळायची बैला सवय होती. आता इकडं 1000 1200 म्हणजे 1200 800 अशी पल्ला राहतो. बैलाचा रन बी वाढवला आणि बैल पाटी बी मोजून घेऊ मस्त समजा.
मागं याच्या मैदानामध्ये पण गाडी झाली, ओल्याच्या मैदानामध्ये पण एक आठवणीची गाडी झाली, तिथं पण अर्जुन आणि हरण्या पळाला, छान गाडी पळाली. म्हणजे गाडीला पल खूप छान आहे.
हा,
मुंबई बिंजोरला आताच्या घडीला प्रेक्षकांची चर्चा आहे. या गाडीला जितका पल आहे ना तर एक म्हणजे दुसऱ्या गाडीला पण आहे, पण सर्वात जास्त पल या गाडीला आहे.
तिथं कोणाची
काय बोलाल?
कारण की आमची ए जोडी आहे. अर्जुन बी आमचाच आहे, मस्त आहे. बैल बी चांगला आहे अर्जुन, आमचा बैल बी.
हा नियोजन भाईनेच केला होता का शॉटगन वरदानचा?
हा हा भाईनी.
आणि बघा भूषण दादा पण आहेत मैदानात, तुम्ही पण असतात. ड्रायव्हर आज कोण बसवला?
तोच किशन जालना,
ड्रायव्हर किसन ड्रायव्हर. हा, आमचा त्योच,
आपला तो जो जालन्याचा आहे तोच,
जालना एक्सप्रेस
आमचा जुना म्हणजे जेव्हापासून हरण्या मैदान आला तेव्हापासून तोच ड्रायव्हर.
बरोबर आहे. आणि भाईनी पण सांगितलं आहे का माझ्या गाडीवर ड्रायव्हर असेल तर तो जालन्याचाच किसन ड्रायव्हर.
जालना.
आणि आमचा बी त्योच आहे, तिकडे बी शंकरपाटात बी त्योच, सगळीकडे त्योच राहतो.
अतिशय छान. आणि मला वाटतं दिवसातून 10 फोन भाईना येत असतील, मला हरण्याचा पायरा पाहिजे. सर्व गाडा मालकांचं काय बोलाल?
हा, आम्हाला बी येते, भाईला बी येते.
आम्हाला बी ते भाई, आम्हाला बी
कारण की आमची दादांना खूप चर्चा करून दिली मुंबईत. आम्हाला कोणी ओळखीत नव्हतं. म्हणजे आज आम्हाला कमसे कम दिवसातून 4-5 तरी फोन येते की बाबा आम्हाला बैल फेरायला द्या, याला द्या, एवढे पैसे देतो, एवढे पैसे देतो.
आम्हाला इंस्टावरून नंबर काढते, आम्हाला फोन कर,
म्हणजे तुमच्या जे आपण रील्स पडतात इंस्टावरनं तुमचा नंबर काढून तुम्हाला फोन येतात.
फोन लावतात.
हा,
तर आम्ही परत डायरेक्ट सांगतो का आम्ही भाईचा बैल दिलेला आहे.
काय भेटलं याच्यामध्ये, काय भेटलं, काय बोलाल?
याच्यावर लय म्हणजे बहीण आमची ओळख लय केली,
इमेज भरपूर भेटली, इमेज.
ओळख भरपूर भेटली. आणि भाई म्हणजे राजा माणूस भेटला आम्हाला, बाकी काहीच नाही लागत आम्हाला.
बघा त्या दिवशी ओल्याच्या मैदानाला गाडी झाली, पहिली गाडी भाईंची पडली, पण बघा चेहऱ्यावरचा आनंद तोच,
तोच तोच आनंद तोच
तोच.
कारण हा खेळ आहे तो त्यांच्या मुलं कुठेतरी टिकून राहिला, भाईंच्या मुलं.
गेले
आणि जो आज तुम्ही हरण्या आणि याचा वरदानचा जो पैरा घडून आणला ना, ही गाडी पण खूप छान पळाली.
हा, ते बैल बी पुढचे बैल बी आपले जे, त्याच्यात काही नाही. हार जीत, हार नाण्याच्या दोन बाजू आहे, हार नाही तर जीत.
बरोबर आहे, कधी आपल्याला पण हार मिळतंय.
हा, कारण की त्यांना हार भेटणार, आम्हाला कधीतरी भेटणार आहे.
कधी. हा,
कारण की बैल
बैलगाडा शर्यत क्षेत्र आहे हा.
हा, बैलगाडा शर्यत क्षेत्र आहे. कधी ते पडणार, कधी आम्ही पडणार. कारण की आम्ही असं खेळतो की बैलगाड्या क्षेत्र म्हणजे तुम्ही हारले तर चांगलं आहे, आम्ही हारलो तर चांगलं आहे. आम्हाला असं काही त्रास नाही की बाबा ही गाडी पडली ती पडली. आम्हाला जल्लोष करायचा काहीच नाही. दादा म्हणे जल्लोष नाही करायचा, काहीच नाही करायचा म्हणे. जसं जे ते हारले ते हारले, आपू हारलो आपू गुपच्यात निघून जायचं, जितलो बी तर गुपच्यात निघून जायचं.
बरोबर आहे. आणि मला वाटतं हेच जे त्यांचे बोल आहेत ना, अखंड मुंबई बिंजोरचे काय अखंड महाराष्ट्राचे जे गाडा मालक आहेत ना ते शिकतात त्यांच्याकडनं. बघा आज मुंबई बिंजोर असो किंवा महाराष्ट्राचा कानाकोपरा असो, संदीप भाई माली हा नाव घेतला जातोय.
हा, उगत नाही ना त्यांचं नाव एवढं याच्यात गेलं, मोठ्या मोठ्या याच्यात गेलं. कारण की त्यांचं नाव म्हणजे त्यांचं नाव घेतलं की तिथं म्हणजे माणसाला म्हणजे वाटतं बाबा हे दादा आहे, दादा निकाल आहे, काय आहे, निकाल जर द्यायचं असलं तर कोण दादा नाव सांगितलं, दादा खरंच निकाल देते, यो निकाल आहे त्यो निकाल आहे. दादा नाव आज नाही ना महाराष्ट्राचं सगळं कान्या कोपऱ्यात म्हणजे अख्ख्या याच्यात गेलं.
आज मैदानात किती बैलं आलेली आपली?
आपले तीन बैल येले, हरण्या, रामा आणि छोटा राणा.
छोटा राणा. आणि छोटा राणा आणि रामाचं काय झालं?
नाही आता गाडी जाणार आहे, जुळे गाडी आता लगेच.
फेऱ्याला जाणार आहे का?
हा, नाही फेरायला नाही, गाडी जुळेल वाटतं.
गाडी जुळलेली आहे का?
हा.
पण आता उशीर झाला, मला वाटतं आता व्हायला मुश्किल जाईल
हा, पो आता का कसं होतं खाली जाऊन एकदा गर्दी असली तर.
ना. जो आजचा तुमचा हा गुलाल म्हणजे एक कोणाला समर्पित असेल आजचा गुलाल हा?
दादाला.
भाईनाच.
हा,
बाईनाच म्हणजे बाईनाच आणि
बरोबर. बघा आज
म्हणजे यापुरते जेवढे बी गुलाल होईन तेवढे बैला समर्पित राहीन. कारण की भईमुळं आम्ही आमच्यामुळे बहीण आहे.
आणि बरोबर आहे. आणि मला वाटतं दादांचा जेव्हा पण नाव घेतलं जातं नक्कीच तुम्हाला पण अभिमान वाटत असेल या गोष्टीचा.
हो, आम्हाला खूप अभिमान आहे, कारण की आमचं नावच तेवढं झालं आता.
आता किती दिवस अजून इथं थांबणार आहात तुम्ही?
आता 11 तारखेला की 11 तारखेला बैल घरी जाणार आहे आणि 11 दादा जाऊ म्हणून तेव्हा बैल वापिस येऊन जाईल.
परत येणार आहे.
हा.
चालेल, थोडा वातावरण अजून बदल व्हायला पाहिजे.
वातावरण चेंज करायचं पाहिलं तर.
बरोबर आहे, धन्यवाद. आणि भाईंना माझ्याकडून शुभेच्छा, तुम्हाला पण शुभेच्छा, हारण्याला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.